maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
चाकण पोलिसांची दबंग कामगिरी, चैन चोरी करणाऱ्या दोन आरोपींना बेड्या. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाकण पोलीस ठाण्याकडील डीबी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड, पोलीस हवालदार कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल रेवण खेडकर, राहुल सूर्यवंशी लोखंडे, सुनील भागवत, अमोल माटे, महादेव बिक्कड, महेश कोळी यांच्या पथकाने पेट्रोलिंग दरम्यान ॲक्टिवा मोटरसायकल एम एच बारा क्यू झेड नऊशे चौदा गाडीवरील आरोपी मयूर दत्तात्रय जाधव, वयवर्ष तीस, राहणार करंजविहिरे, तालुका खेड, जिल्हा पुणे, आकाश बाळू कडू, वयवर्ष तीस, राहणार अहिरेगाव, वांजळेवाडी, हनुमान मंदिराजवळ, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करून घोडेगाव पोलीस ठाणे येथे बी एन एस कलम तीनशे चार दोन प्रमाणे दाखल गुन्ह्याची उकल केलेली आहे व सदर आरोपींनी गुन्ह्यातील चोरी केलेले एक सोन्याची पाच पॉईंट सातशे ग्राम वजनाची चैन व गुन्ह्यात वापरलेली Activa motorcycle number M H बारा क्यू झेड नऊशे चौदा असा एकूण तीन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी व मुद्देमाल पुढील तपासाकामी घोडेगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. News fifteen मराठीसाठी आशिष नागे पाटील, चाकण, पुणे.